Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
मुलींना स्वावलंबी बनविण्यासाठी शाळेत उद्योग उभे करावेत: पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. कमवा व शिका या योजनेअंतर्गत प्रत्येक शाळेत युनिट उभे करा: पालकमंत्री पाटील. शाळेतील प्रत्येक मुलगी ही स्वावलंबी बनावी यासाठी शालेय संस्थांनी प्रयत्न करावेत. यामध्ये मुलींसाठी कमवा व शिका या योजनेअंतर्गत एखादा प्रकल्प तयार करावा. त्यातून त्यांना मोठी आर्थिक मदत होईल. त्यातून मुलींना शिक्षणासाठी व घरी पैसे देता येतील अशा योजना राबवाव्यात, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेले आहे. kavathemahankal येथील श्री अंबिका शिक्षण मंडळ संचलित बाळासाहेब गुरव महाविद्यालय यांनी आयोजित केलेल्या सेवा पंधरवडा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब बापू गुरव यांना 75 वर्ष पूर्ण झाल्याने त्यांचा अमृत महोत्सव वाढदिवस पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शाळेतील यशस्वी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा गौरव पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करून करण्यात आला. यावेळी चंद्रकांतदादा पाटील बोलत होते. या कार्यक्रमामध्ये स्वागत व प्रास्ताविक युवा नेते वैभव गुरव यांनी केले. या कार्यक्रमामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पाटील तसेच ज्येष्ठ नेते बाळासाहेब बापू गुरव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला भाजपचे नेते पृथ्वीराज बाबा पाटील, संस्थापक बाळासाहेब गुरव, युवा नेते वैभव गुरव, सौ शीतल वैभव गुरव, भाजपचे नेते मिलिंद बापू कोरे, नगराध्यक्ष रणजित घाडगे, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले, डॉक्टर विजय कोरे, गजानन कोठावळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेले भाषण आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Bapu high school व ज्युनियर कॉलेज kavathemahankal यांनी हा पंधरवडा जो देशभर सेवा पंधरवडा म्हणून कार्यक्रम होत आहे. काय आहे सेवा पंधरवडा? तर 17 सप्टेंबरला या देशाचे पंतप्रधान ज्यांनी देश 2047ला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होईपर्यंत क्रमांक जगात 1चा करायचा ठरवला आहे. पंतप्रधान झाले त्यावेळेला देश 11व्या नंबरवर होता, आता चौथ्यावर आला. साधारणतः वर्षभरामध्ये जपानला मागे टाकून तिसऱ्यावर येईल आणि 47 पर्यंत हा नंबर 1 वर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या मोदीजींचा 17 सप्टेंबरला 75 वर्ष पूर्ण झाली असा वाढदिवस होता. काल 25 सप्टेंबरला एक फार मोठे चिंतक विद्वान या देशात होऊन गेले, पंडित दीनदयाळ उपाध्याय. आज ज्याला भारतीय जनता पार्टी म्हणतात त्याला आधी भारतीय जनसंघ म्हणायचे. त्या भारतीय जनसंघाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी सारखं चिंतन करायचे, लिहायचे आणि प्रत्यक्ष काम करायचे. स्वामी विवेकानंदांनी जसं आपल्या देशाबद्दल म्हटलं की या देशातला कुत्रा सुद्धा 2 वेळेला पोटभर जेवत नाही तोपर्यंत हा देश सुखी झाला असं मी मानणार नाही, असं विवेकानंद म्हणायचे. त्याचा धागा पकडून पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी अंत्योदय नावाचा विषय मांडला की रांगेतला शेवटचा माणूस जोपर्यंत सुखी होत नाही तोपर्यंत देश सुखी झाला असं म्हणता येणार नाही. असे पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा काल वाढदिवस होता. आणि 2 ऑक्टोबरला देशाचे माजी पंतप्रधान शास्त्रीजी आणि महात्मा गांधी या दोघांचा जन्मदिवस 2 ऑक्टोबरला आहे. आणि त्यामुळे निर्णय असा झाला केंद्र सरकारचा की 17 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, 2 ऑक्टोबर असा 8 पंधरवडा देशभर या नेत्यांनी, अगदी मोदीजींनी सुद्धा सेवेवर जो आग्रह धरला, राजकारण वगैरे बाजूला, पण लोकांची सेवा करणं, लोकांना सुखी करणं, स्वच्छता, आरोग्य या विषयावर ज्यांनी काम केलं त्याचे कार्यक्रम पंधरवड्यात करायचे म्हणून त्याला नाव दिलं सेवा पंधरवडा. त्याच्यात अनेक उपक्रम होतात. तुमच्याकडे मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी चित्रकला स्पर्धा तुम्ही आयोजित केली. आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करता आहात. 10वी 12वीला पहिले आलेल्यांना तुम्ही पुरस्कार देता आहात. बरोबरीने स्वच्छता, आरोग्य अशा विषयावर आपण काम करता आहात. त्यात आज ह्या चित्रकला स्पर्धेचं बक्षीस वितरण आहे आणि काही ज्येष्ठांचा सन्मान आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, बँकेचे director Gulabrao Patil memorial trust chairman Prithviraj Patil, व्यासपीठावर उपस्थित यांची नावं घेताना मला भीती वाटते की एखादं नाव राहिलं तर नाराजी होईल, म्हणून मी पहिलं वाक्य म्हणतो की मला जे लिहून दिले ते मी वाचतो, राहिलं तर लिहून देणाऱ्याला पकडा. तर त्यांची तुमची काय दुश्मनी मला माहित नाही, ठीक आहे. पण व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नागरिक, या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय शिक्षक, या कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनी, मी सुरुवातीलाच हा पंधरवडा काय आपल्याला सांगितलं आणि दीनदयाळ उपाध्यायांची थोडीशी आपल्याला माहिती नाही, पण महात्मा गांधी आणि शास्त्रीजी, देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री, ज्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणला, हरित क्रांती निर्माण केली, त्यांच्या काळात झालेलं युद्ध आपण जिंकलं आणि जय जवान जय किसान अशी घोषणा ज्यांनी एस्टॅब्लिश केली, पॉप्युलर केली, आपल्या सगळ्यांच्या तोंडामध्ये होते जय जवान जय किसान. तर त्या सगळ्यांबद्दलची माहिती आपल्याला आहे थोडीशी, पण दीनदयाळ उपाध्यायांची नाही. पण मोदीजी जे करतायत त्यातलं पॉलिसी, धोरण म्हणून आपल्याला कळतं. मोदीजींनी सगळ्या देशातल्या नागरिकांना मोफत कोरोनाचं व्हॅक्सिन दिलं आणि कोरोनापासून सगळ्यांना मुक्त केलं. मोदीजींनी काल परवाकडे GSTचे स्लॅब हे सर्वसामान्य माणसाला महागाई कमी होऊन जीवन सुखी होण्यासाठी GSTचे स्लॅब बदलले. इन्कम टॅक्स आधी 2.5 लाखाला भरायला लागत होता, आता 12.5 लाखापर्यंत, 12 लाखापर्यंत आता इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. त्यामुळे मध्यमवर्गीयाचे वर्षाला 1,80,000 वाचले, हे माहिती असतं. पण मोदीजींनी पण आपल्या आयुष्यामध्ये सेवेला फार महत्व दिलं. स्वच्छतेचा आग्रह झाला, स्वतःच्या हातात झाडू घेतली. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की आजपर्यंत वेगवेगळी अभियानं जेव्हा नेते घोषित करतात तर त्या नेत्यांपुरतंच ते अभियान राहतं. यांचं प्रत्येक अभियान देशातल्या 142 कोटी लोकांचं अभियान. स्वच्छतेचा मंत्र त्यांनी दिला, एकटेच झाडू घेऊन फोटो काढत आलेले आहे. 142 कोटी लोकांना कामाला. शाळा स्वच्छ झाली पाहिजे, कॉलेज स्वच्छ झालं पाहिजे, ऑफिस स्वच्छ झालं पाहिजे, कॉलनी स्वच्छ झालं पाहिजे, शहर स्वच्छ झालं पाहिजे, बक्षिसं लावा, स्वच्छ स्वच्छ स्वच्छ. 142 कोटी कामाला लागले. व्हॅक्सिन एकट्याने घेतलं नाही, तर 142 कोटी लोकांना कन्व्हिन्स केलं की व्हॅक्सिन घ्या नाही तर मरा. 142 कोटी लोकांनी 2 वेळा व्हॅक्सिन घेतलं. आणि त्यामुळे पॉलिसी म्हणून ते जे घोषित करतात ते आपल्याला माहिती आहे, कारण त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा होतो. 11 कोटी लोकांना गॅस कनेक्शन, 7 कोटी लोकांच्या घराला टॉयलेट, 3 कोटी लोकांना स्वतःची घरं, प्रत्येक घरामध्ये नळाने पाणी, सगळं आपल्याला माहिती आहे.
पण त्यांनी हा आग्रह धरला की राजकारण 5 वर्षातून एकदा, निवडणूक, हे लढले हे जिंकले, संपलं. पण आपल्याला उरलेली 4 वर्ष 11 महिने सामाजिक काम, सेवा करायची. त्यांना मिळालेला पगार, पंतप्रधानांनी पगार असतो ना, ते मुलींच्या शिक्षणावर खर्च करतात. त्यांना ज्या भेटवस्तू मिळतात त्या सगळ्या भेटवस्तू एक माणूस बरोबर असतो, तो त्यांच्या घरी घेऊन जातो आणि दर 3 महिन्याने त्यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा लिलाव होतो. त्या लिलावातून येणारे सगळे पैसे मुलींच्या शिक्षणावर खर्च होतात. आता लिलाव चालू आहे कोणाला, आणि मोठमोठे लोक लिलावात सहभागी होतात. तर मोदींची शाल मिळाली 5 लाखाला पण घेऊ आपण, 5 लाख एक बार, 5.25 लाख एक बार, पृथ्वीराज पाटील म्हणजे 6 लाख, 6 लाख. तर असं आता चालू आहे, ऑनलाईन चालू आहे. ऑनलाईन तुम्ही बोली बोलायची, सगळे पैसे मुलींच्या शिक्षणात. अहमदाबादमध्ये त्यांनी सुरू केलेलं आणि वाढवलेलं संस्कार धाम नावाचं निवासी स्कूल, गुजरातमधल्या सर्वसामान्य पालकाला संस्कार धाममध्ये मुलाला ऍडमिशन घ्यायचं असतं. 4000 विद्यार्थ्यांचं आहे. माझ्याकडे 13 वर्ष गुजरात होतं, तर मला हे सगळं माहिती आहे. आणि त्यामुळे अशा मोदींच्या काळामध्ये आपण सगळेजण खूप वेगाने पुढे जातो. Maharashtra मध्ये त्यांनी आग्रह धरला की मुलींचं शिक्षण मोफत करा. 842 कोर्सेस असे आहेत, medical, engineering, law, MBA, computer, की ज्याला मुलींना 100% फी माफ झाली. हा आईवडिलांचं उत्पन्न वर्षाला 8 लाखापेक्षा कमी पाहिजे, म्हणजे महिन्याला 70,000 पेक्षा कमी पाहिजे, पण 100% फी माफ, 100% परीक्षा फी माफ. आता पुढच्या वर्षीपासून जी अदर फी असते, magazine fee, Gymkhana fee, gathering fee, ती पण माफ करतो. म्हणजे कॉलेजला देतो आपण, मुलींच्या वतीने कॉलेजला देतो, म्हणजे कॉलेजचं नुकसान केलं नाही तर कॉलेज बंद पडतं, शाळा बंद पडते. पुढच्या वर्षी बहुतेक अदर फी पण मुलींच्या वतीने सरकार भरेल. प्लस एक प्रयत्न चालला आहे की प्रामुख्याने 8वी 9वी 10वी क्रॉस करायला लागली मुलगी प्रामुख्याने, तिलाही तिच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी कराव्याशा वाटत असतात. बरोबरच्या मुली सहलीला जाणार तर मलाही सहलीला जायचं, बरोबरच्या मुली ब्युटी पार्लरला जाणार तर मलाही ब्युटी पार्लरला जायचं. आणि काही मुली तर आपल्याला मिळालेल्या पैशामधून आपलं शिक्षण करून घरी पण पाठवतात. मला पुण्यामध्ये परवा एक मुलगी भेटली, ती दर महिन्याला 1000 रुपये आईला पाठवते, कारण वडील नाही तिला. आणि त्यामुळे दरमहा एक 2000, 2200, 2500, 3000 अशी अमाऊंट काही ना काही काम करून, ज्याला आपण कमवा आणि शिका असं कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्याला नाव दिलं, कमवा आणि शिका, असं Maharashtra तल्या सगळ्या 6000 कॉलेजेसमध्ये करता येईल का, की तिला काम करायचं आहे तर कॉलेजमध्ये काम उपलब्ध आहे, 60 रुपये प्रति तास प्रमाणे त्याचं हजेरी बुक मेंटेन केलं आहे आणि महिन्याच्या शेवटी किती झाले तुझे 2200 2200 घे. त्याला आपण एका अर्थाने पॉकेट मनी म्हणतो. म्हणजे फी पण भरायची नाही, परीक्षा फी पण भरायची नाही, अदर फी पण भरायची नाही. दरमहा शहरात 6,000 आणि गावामध्ये 2,800 रुपये दरमहा, म्हणजे वर्षाला 28,000, दरमहा म्हणजे वर्षाला 60,000 निर्वाह भत्ता द्यायचा की ज्यात तिने रूम घेऊन राहावं, मेस राहावं, प्लस 2,000 2200 2500 रुपये तिला पॉकेट मनी म्हणून देता येईल का, असा पुढच्या वर्षापासून प्रयत्न चाललाय. आता निसर्गाने जो कोप केलाय त्यात शेतकऱ्यांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी किती पैसे द्यावे लागतील, तर पहिली प्रायोरिटी शेतकरी. त्यामुळे जूनचं पुढे ढकललं जाईल की नाही माहित नाही, पण तोपर्यंत मी जे सुरू केलं आहे ते सांगून मी माझं बोलणं संपवेन. मी जिथे जाईन तिथे असं म्हणत म्हणत Maharashtra त 50 तरी करेल. शाळा कॉलेजेसना आग्रह करतोय की तुम्ही तुमच्या कॅम्पसमध्ये एखादा छोटा उद्योग सुरू करा, ज्या उद्योगामध्ये ह्या मुली कॉलेज आटोपलं, अभ्यास आटोपला की तास 2 तास काम करतील आणि त्या उद्योगामध्ये जो तोटा होईल, म्हणजे त्या मुलीला तास 2 तास 3 तास काम करायचे पैसे देण्यासहित त्या प्रोडक्शन युनिटचा खर्च काढायचा, प्रोडक्शन जे काही निघेल ते विकायचं, मेणबत्ती करणं, साबण करणं, कुठे गोधड्या तयार करणं, काय तुम्ही जे कराल ते, त्याचा तोटा आहे तो मी देईन. मी म्हणजे चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. असं एक 50 शाळा कॉलेजेस पुरतं तर करता येईल. कारण पृथ्वीराज पाटलांसारखे माझे खूप मित्र आहेत, मी त्यांच्या खिशाला धरलोच की पृथ्वीराजजी या शाळेला आपल्याला दरमहा एक 25,000 तूट द्यायची आहे, तर तुम्ही ही शाळा तुम्ही बघा. आणि माझी पण स्वतःची काही क्षमता आहे, कारण माझे गरजाही फार मर्यादित आहे. असं जर तुम्ही आपल्या संस्थेमध्ये 11वी 12वी, 10वी 11वी 12वीच्या मुलींसाठी करू शकला तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे कौशल्य विकासाचा आग्रह झाला, स्किल डेव्हलपमेंट, ते पण झालं, पैसे पण मिळाले. खूप मशीन सध्या डेव्हलप झालेली आहेत, ती इन्स्टॉल करायची, ती इन्स्टॉल करण्याचे पैसे आम्ही देऊ तुम्हाला. एक अतिशय टिकाऊ द्रोण तयार करण्याचं मशीन निघालं. आता या नवरात्रीमध्ये इतके द्रोण लागतील तर कवठे महांकाळच्या तुमच्या कॅम्पसने 1 लाख द्रोण तयार करायचे, ते विकायचे, थोडे स्वस्तात विकायचे, तोटा सहन करायचा आणि तोटा आम्ही देऊ, मशीन पण आम्ही लावून देऊ. द्रोण तयार करण्याचं मशीन आहे, ज्याला निर्माल्य आपण म्हणतो. 9 दिवस इतकी फुलं आपण देवीला अर्पण करणार, मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपण फेकून देतो, त्याच्यापासून अगरबत्ती बनायला त्याचं एक मशीन, ते मशीन बसवा. आणि नवरात्रीत कशाला, तर सगळे 365 दिवस लोकांच्या घरची पूजेची फुलं गोळा करा. या पुढच्या काळामध्ये टाकाऊ काही नाहीच आहे ही पाण्याची बॉटल, या पाण्याच्या बॉटलचं एक मशीन निघालं, तर पाणी पिऊन झालं की इकडे तिकडे न फेकता ते मशीनमध्ये टाकायचं. ती मशीन त्याला क्रश करते आणि बारीक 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 गोळे तयार करते प्लास्टिकचे, जे इंडस्ट्रीला आवश्यक आहे. म्हणजे बॉटल टाकाऊ झाली का नाही, आता जपून ठेवा तुम्ही. आणि कवठे महांकाळमध्ये सगळं मिळून एक मशीन बसवा, सगळ्यांनी आपापल्या घरातल्या प्लास्टिकच्या बॉटल त्यात टाकायचे की त्याच्यातून ते गोळे तयार होतील आणि जे विकत घ्यायला लोक येतील. सांडपाणी, पूर्वी वाटत की काय आहे गटारचं पाणी, ते शुद्ध करून नागपूर महानगरपालिका दरवर्षी 18 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू मिळवते, कारण ते शुद्ध झालेले पाणी ते MSCB ला देतात आणि MSCB वीज निर्मितीसाठी ते पाणी वापरतं. म्हणजे सांडपाणी पण काही नाही. ओला कचरा बनवण्याचं खत, ओला कचराचं खत बनवण्याचं एक मशीन आलं की त्या मशीनमध्ये सगळा ओला कचरा टाकायचा की त्याचं 2-3 दिवसामध्ये चांगलं खत तयार होतं, जे शेतीला प्रचंड उपयोगी येतं. कारण आगामी काळामध्ये फर्टिलायझर ज्याला म्हणू, जी खतं विदेशी आहेत किंवा रासायनिक आहेत, त्यातून निर्माण होणारं धान्य लोकांना तब्येतीला चांगलं नाही. विदेशात सगळे लोक म्हणतात धान्य तुम्ही नैसर्गिक खतापासून केलंय का? नाही, हमको नाही लेना. आपल्या देशातली फळं रिजेक्ट होतात, तर विचारतात की नैसर्गिक खतापासून केलंय का? नैसर्गिक खत म्हणजे काय? गांडुळाचं खत. नैसर्गिक खत म्हणजे काय? ओल्या कचऱ्याचं खत. नैसर्गिक खत म्हणजे काय? गाईचं म्हशीचं शेणखत. आता गाईच्या शेणाचं महत्व पटायला, आता शेणखताचं महत्व पटायला. मुद्दा असा की आगामी काळात टाकाऊ काही नाहीच आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत मिळणार आहे. तर अशा काही गोष्टी शाळेमध्ये निर्माल्याचं अगरबत्ती करणं, कापूर तयार करणं, मॅचबॉक्स तयार करणं, मेणबत्ती तयार करणं, अशी तुमच्याकडे जागा भरपूर दिसते. एक छोटीशी पत्र्याची शेड मारून आपापले पिरियड्स अटेंड करू, आपापला अभ्यास करू, सिन्सिअरली तास 2 तास काम करायचं, महिन्याला 2000-2200 रुपये कमवायचे. हे आता आहे. पुढे जाऊन शासनच बहुतेक दरमहा 100 कोटी यायला लागतील, कारण 5 लाख मुलींना दरमहा 2000 रुपये मिळावे असा आपला प्रयत्न आहे. त्याचे दर महिन्याला 100 कोटी होतात, वर्षाचे 10 महिन्याचे 1000 कोटी होतात. तर एखाद्याच मुख्यमंत्री घोषणाही करून टाकतील. तोपर्यंत मी ज्या 50 शाळा कॉलेजेसमध्ये माझ्या खिशातले पैसे देणार आहे, तर तुमची शाळा पकडतो, कष्ट तुम्ही करायचे, लागणारी तूट मी द्यायची, असा एक उपक्रम मी इथे घोषित करतो. ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत ऋतुराज बाबांनी उल्लेख केला की ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत त्यांच्या मुलांच्या मनामध्ये आणि इतरांच्या मनामध्ये सुद्धा आदर निर्माण झाला पाहिजे. कारण जो समाज निर्माण झाला तो ह्यांनी निर्माण केला ना. मंत्रालय उभं राहील, Maharashtra ला प्रशासन म्हणून शिस्त लागली, कोणामुळे लागली? आज जे रिटायर झाले ना मंत्रालयातून त्यांनी लागली. इमारती कोणामुळे उभ्या राहिल्या? तर त्या काळात तरुण होते, पण तरुणपणामध्ये अनेक बिल्डिंग बांधल्या बांधल्या बांधल्या, मग म्हातारे झाले. आज डोळ्याला दिसणारी प्रत्येक गोष्ट म्हणजे स्वतःच्या आयुष्यात भलं केलंच म्हणजे मुलांच्या, पण त्यांनी समाजामध्ये नोकरी म्हणून जे केलं, शाळेत शिक्षक झाले, कॉलेजमध्ये प्राध्यापक झाले, समाजाचं भलं केलं. सगळ्या समाजाने मिळून ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ना काही काम केलं पाहिजे. मी त्यातल्या 28 गोष्टी करतोय, तर एक गोष्ट सांगून संपवतो, का मला मिरजेला पोचायची घाई आहे. मी कोल्हापुरात एक आणि पुण्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धाश्रम नाही, वृद्धाश्रम ही कन्सेप्टच मला मान्य नाही. आई वडिलांची काळजी मुलांनीच केली पाहिजे. पण त्या म्हातारा म्हातारीला मध्येच केव्हा तरी असं वाटलं की आपण दोघेच जाऊ फिरायला, या वयात कुठेतरी लांब गेले तर पडतील, आणि म्हाताऱ्या माणसांचं पडल्यानंतर खुबाच का पडतो मला माहित नाही, खुबा पडतो. मग सुनबाई म्हणते की झाला आता 1 लाखाचा खर्च, म्हणून मग जवळच्या ठिकाणी त्यांची काही रिसॉर्ट डेव्हलप केली आणि 2 दिवस 4 दिवस एवढंच राहायला परवानगी. असं आम्ही कोल्हापूरला कागलजवळ केलं, तुम्ही बघितलं तर वेडे व्हाल. ज्येष्ठ नागरिकांनाच परवानगी आहे, तरुणांना परवानगी नाही. असं पुण्याला भुगावला एक केलं. भुगावचं तर आमचं प्रचंड निसर्गरम्य वातावरण आहे. कोल्हापूरला 4 दिवस परवानगी, 1 रुपये शुल्क नाही, जेवणाचे फक्त पैसे द्यायचे. पुण्याला 2 दिवसाची परवानगी, 1 रुपये शुल्क नाही, ज्याला आम्ही म्हणतो की निसर्ग छाया. असं kavathemahankal आणि जवळपासच्या 10-12 गावांना मिळून, बरं इकडे आपल्याकडे जागेला काही प्रॉब्लेम नाही, पुण्यामध्ये 1 गुंठा जागा घ्यायचा तर घाम फुटतो, आणि 2-4 एकर घेतल्याशिवाय ते सुंदर होत नाही ना. मग कोल्हापूरचं आमचं अर्ध्या एकरात आहे, पुण्याचं जे आहे ते भाड्याचं आहे, म्हणजे कोणीतरी बिल्डिंग बांधल्या ते आम्ही भाड्याने घेतलं, पण ते खूप निसर्गरम्य वातावरण. तर एखाद्या जागेमध्ये एक 100 लोक राहण्याचं रिसॉर्ट, इंग्लिश शब्द वापरली बरोबर, म्हातारा म्हातारीला हॉटेल रिसॉर्ट बांधायचं, फुकट राहण्याची व्यवस्था, जेवणा खाण्यासाठी एक केटरर असेल त्याचे पैसे तुमचे तुम्ही द्या, आणि दिवसभर खूप त्यांना एंगेज करायचं. कॅरम अवेलेबल करायचे, बुद्धिबळ अवेलेबल करायचे, हार्मोनियम अवेलेबल करायचे, तबला अवेलेबल करायचा, चांगले सिनेमा दाखवायचे, डान्स बसवायचे त्यांचे. तर मला वेळ नाही, अदरवाईज माझ्या पुण्याच्या निसर्ग छायेचं रोज मला सगळं व्हॉट्सअपवर येतं आणि मी ते बघितल्याशिवाय झोपतच नाही. तर मला ते बघता बघता म्हणतात पडेल पडेल म्हातारा पडेल, इतके नाचत असतात, कारण घरात कोणी नाचायला देत नाही ना.
त्यामुळे त्या नाचण्याची पण माझ्या निसर्गाने व्यवस्था केली आहे. वेगळ्या कॅसेट्स आहेत, वेगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मी हा म्हणून नाचत असतो. आणि परत त्यांना म्हणत असतात की तुम्ही वर्षातून एकदाच परवानगी देता हो, जरा 2-4 वेळेला परवानगी द्या. म्हणजे पुण्याचे खासदार आता मंत्री झाले, त्यांची आई तिथे राहायला गेली आणि तिथून ती व्हिडिओ करून सुनीला म्हणजे माझ्या मुरलीधर मोहोळच्या बायकोला दाखवली की ते किती चांगलं आहे. आणि मग नॉर्मली आम्ही वर्षातून एकदाच देतो, तर त्यांनी माझ्या जी प्रमुख आहे देवगावकर तिला विनंती केली की बा माझ्या काही मैत्रिणींना घेऊन यायचं आहे. देवगावकर घाबरले, ते म्हणाले दादा भयंकर कडक आहे, त्यामुळे मी विचारतोय. अरे बाबा, अन्नाची आई आहे, दोनदा नाही चारदा येऊ दे. त्यामुळे त्या दुसऱ्यांदा तिथे आल्या. तर अशा प्रकारचे काही ज्येष्ठांचे, हे बघा, गरजेवर आधारित कार्यक्रम केले तर ते लोकांना आवडतात. सगळेच रक्तदान शिबिर करत बसतात, सगळेच प्रथम विद्यार्थी सत्कार करत बसतात, तर काय करावे, चांगला आनंद आहे, पण गरजेवर आधारित कार्यक्रम केला. ही म्हाताऱ्यांची गरज आहे. त्यांना अधूनमधून आपण दोघेच नातू पांडव काही नव्हे असं जाण्याची इच्छा निर्माण होते. मग ते काय आता महाबळेश्वरला जाणार, पाचगणीला जाणार, येताना पडून स्टेशनवर येणार, खोबा पडला. त्यामुळे खूप चांगलं संस्थेचं काम चाललं आहे, त्यांना शुभेच्छा देतो आणि बापूंचं प्रामुख्याने 75 पूर्ण झाल्याबद्दल अभिनंदन करतो. माझं बोलणं संपवतो.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.